बाजार समिती जुन्नरची जरी असली तरी जिल्ह्यातून आणि जिल्ह्याच्या बाहेरून देखील या ठिकाणी माल येतोय हे मला या ठिकाणी आवर्जून सांगायचंय मी ज्या आंबेगाव तालुक्यातून येतो त्या आंबेगाव तालुक्यातून देखील या ठिकाणी माल येतो म्हणजे आमचाही वाटा याच्यामध्ये आहे खरं पाहिलं तर बाजार समितीची निर्मिती शासनाने कशासाठी केली या ठिकाणी शेतकऱ्याचं हित साधलं जावं शेतकऱ्याला न्याय मिळावा त्याचा त्याचा माल चांगल्या भावामध्ये त्या ठिकाणी विकला जावा आणि त्याला फायदे ते सुविधा या ठिकाणी निर्माण व्हाव्यात यासाठी बाजार समितीची निर्मिती या ठिकाणी शासनाने केली परंतु या ठिकाणी बद्दल पाहायला मिळत आहे या ठिकाणी काही लोकांची मध्यदारी आपल्याला पाहायला मिळते आणि बाजार समितीच्या माध्यमातून आमच्या शेतकऱ्याच्या मानातनं जो काही कर रुपयाने मार्केट शेअरच्या रुपयाने जो पैसा यांच्याकडे जमा होतोय या पैशातून स्वतःची घर भरण्याचं काम या ठिकाणी या बाजार समितीच्या माध्यमातून घ्या प्रस्थापित लोकांचं सुरू आहे मगाशी अशी ताईने आमच्या आंबेगाव तालुक्यातल्या वेस्टर्न हिलचा उल्लेख केला ताई आपल्याला माहीत नसेल वेस्टर्न हिलच काय झाले ते सगळ्यांना माहिती आहे शेतमाल प्रक्रिया संस्था चार तालुक्याच्या आपल्या तालुक्यामध्ये स्थापन झाली या शेतमाल प्रक्रिया संस्थेच्या मार्फत प्रक्रिया उद्योग त्या ठिकाणी सुरू होणं गरजेचं होतं परंतु खासगी वेस्टर्न हिल कंपनी सुरू झाली त्या ठिकाणी काय झालं त्याच्यावर माझा वेळ जाईल त्यामुळे या सगळ्याच ठिकाणी फक्त बाजार मांडलाय शेतकऱ्याच्या कामाचे कष्टाचे पैसे आणि या पैशावर डल्ला मारण्याचं काम या सगळ्या मंडळींनी या ठिकाणी केलेलं आहे घटनाक्रम आपण सगळ्यांनी सांगितला जमीन खरेदीच्या संदर्भामध्ये जे काही घडलं ते सांगितलं माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी मला त्याच्या खोलामध्ये जायचं नाही पणन विभाग असेल सहकार विभाग असेल या विभागाकडे आपण या विरोधात असणाऱ्या संचालक मंडळांनी पाठपुरावा करावा तुम्ही देखील शेतकऱ्यांचे प्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी काम करत आहात आणि त्या ठिकाणी जर यांचे जर राजकीय हात नाही लांब असतील त्या ठिकाणी जर शेतकऱ्यांना न्याय मिळाला नाही शेतकरी वाटत आणि स्वाभिमानी शेतकरी संघटना या लढ्यामध्ये शेतकऱ्यांच्या बाजून आम्ही कुठल्याही राजकीय पक्षाशी संलग्न नाही फक्त शेतकऱ्यांच्या हितासाठी आम्ही सगळी मंडळी आपल्या बरोबर त्या ठिकाणी नेटाला लढा देऊ आणि जिथं जिथं आमची गरज लागेल त्या त्या ठिकाणी आम्ही तुमच्या पाठीशी आहोत परंतु शेतकऱ्याच्या घामाचा आणि कष्टाचा पैसा कुणी हराम तर त्याच्या पाठीमागे त्या पैसा वसूल केल्याशिवाय आम्ही त्या ठिकाणी राहणार नाही ही तुमच्या बापाची जागीर नाही बाजार समिती शेतकऱ्याचे हे लक्षात ठेवा आणि कोणी जर म्हणत असेल आमच्या बापाची जागीर आहे ते तुम्ही समजायचं कारण नाही या ठिकाणी शेतकरी काही झोपलेला नाही शेतकऱ्याची पोरं देखील आता हुशार झालेली आहे आणि म्हणून आपण सर्व मंडळी शेतकरी या लढ्यामध्ये मोठ्या संख्येने सहभागी झाला मी सगळ्यांना स्वाभिमानी शेतकरी संघटना या लढ्यामध्ये शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी तुमच्या बरोबर खांद्याला खांदा लावून ला या ठिकाणी असेल आमचे काही सहकारी जरी आले नसते आता त्यांचा काय प्रॉब्लेम आहे मला माहीत नाही परंतु